मित्रांनो पार्टी करायची आहे तर मग चला ना सोलापूर बरोबरच प्रसिद्ध असलेल्या चाचा मच्छी ढाब्यावर चाचा मच्छी ढाबा बिजापूर टाकळी सोलापूर संपर्क सत्त्याण्णव पासष्ट शून्य चारशे पंच्याण्णव दक्षिण सोलापूर दिनांक एक सप्टेंबर व दोन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या संतधार पावसामुळे खरीप पिकाचे अत्यंत नाशध झालेले असून येत्या काही दिवसात काढलेल्या येणाऱ्या पिकांचे नुकसान झालेले आहे गेल्या दोन महिन्यापूर्वी या भागातील शेतकऱ्यांनी मृग नक्षावर आघाडीने तीस हजार हेक्टर पेक्षा जास्त क्षेत्रावर प्रेरणा केल्या होत्या त्यासाठी प्रति एकरी वीस ते पंचवीस हजार रुपये खर्च करण्यात आला होता या भागातील शेतकरी अत्यंत गरीबी असून शेतीवरच त्यांचा उदरनिर्वाह सुरू आहे गेल्या दोन दिवसात झालेल्या संतधार पावसामुळे काढणीला आलेला उडीद तूर मका लिंबू कांदा बाजरी उलगा इत्यादी पिकांचे नुकसान झाले आहे तरी नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पंचनामे करून त्वरित शासनाने भरपाई द्यावी ही विनंती केली आहे यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष बाळासाहेब मामा बंडगर ज्येष्ठ नागरिक तालुकाध्यक्ष शिवानंद हिरेमठ तालुका, तालुका कार्याध्यक्ष विश्वनाथ कुमटेकर यांनी मंदिरचे अप्पर तहसीलदार सुजित नरहरी यांना निवेदन दिलं यावेळेस वरील मान्यवर मंडळीसह युवक तालुका उपाध्यक्ष सिद्धाराम जानकरे तालुका उपाध्यक्ष मसफ पाकोळी बाळू कुमटेकर बाबुराव वाडकर केशव काळे महादेव कोकळगी वकील बंडगर आदी गावातील ग्रामस्थ मंडळीसह राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे का कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते नारायण घंटे लोकप्रधान न्यूज मंद्रुक दक्षिण सोलापूर तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे जे शेतकऱ्याचं नुकसान झाले त्या नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी आज तशी कार्यालयामध्ये मान्य तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे तर ते लवकरात लवकर पंचनामा करून शेतकऱ्याला न्याय मिळवून द्यावे नाहीतर आम्ही मोठं आंदोलन करून दक्षिण तालुक्यात कलेक्टर ऑफिसला आंदोलन करण्यात येणार आहे अजित पवार गटाचे जिल्हा कार्याध्यक्ष श्री बाळासाहेब मामा यांच्या अध्यक्षतेखाली व इतर सर्व कार्यकर्ते राष्ट्रवादीचे मंदर मध्ये स... दक्षिण तालुक्यामध्ये सतत तीन दिवस रात्रंदिवस पाऊस भरपूर पडल्यामुळे अतिवृष्टी व पिकाचे फार नुकसान झालेले तरी सर्व पीक पाण्यामध्ये वाहून गेल्यामुळे शेतकऱ्यांना तातडीचे पंचनाम करून तातडीचे मदत मिळावी ही शासनाकडे आम्ही मागणी करत आहे नाहीतर परत आंदोलन छेडण्यात येईल या ठिकाणी दक्षिण सोलापूर तहसीलला अजित पवार गटाकडून मान्य बाळासाहेब बनगर मामा आणि इतर सर्व कार्य सर्व कार्यकर्ते मिळून शेतकऱ्यांच्या हितासाठी काहीतरी मिळावं यासाठी आम्ही या ठिकाणी आज निवेदन दिलेले आहोत तर या निवेदनामध्ये आज शेतकऱ्यांचं जे पावसामुळे या अतिवृष्टीमुळे नुकसान झालेलं आहे सर्वांना नुकसान भरपाई मिळावा आणि त्वरित पंचनामा व्हावा यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि ते तहसीलदार साहेबांनी त्वरित आम्ही पंचनामा करून पुढील काम करू असं त्यांना आता आश्वासन दिलेले आहे त्यामुळं आता इथून शेतकऱ्यांच्या मागे बाळासाहेब मामा व त्यांच्या इतर कार्यकर्ते सर्वजण शेतकऱ्यांच्या मागे खंबीरपणे उभे आहोत एवढं सांगायचं मग